नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. महाशिवरात्री असो किंवा आषाढी एकादशी असो, प्रत्येकाच्या घरामध्ये हमखास बनवला जाणारा पदार्थ म्हणजे शेंगदाण्याचे लाडू. तुम्ही बघू शकताय, लाडू वळताना अगदी सहजपणे वळले जात आहेत. हे लाडू बनवताना आपण तुपाचा वापर केलेला नाहीये. चला तर बघूया उपवासासाठी शेंगदाणा आणि गूळ यापासून बनलेले शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य. शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी आपण इथे एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. निवडून घेतलेले शेंगदाणे आता आपण भाजून घेऊया. शेंगदाणे भाजण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. जर तुम्ही पातळ अशी कढई घेतली तर शेंगदाणे वरतून लवकर भाजले जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील, म्हणून शेंगदाणे भाजताना नेहमी जाड बुडाची कढईच घ्यायची आहे. आपण इथे एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणून आपण दोन वेळा ते भाजून घेणार आहोत. एक किलो शेंगदाण्यामधले अर्धे शेंगदाणे मी कढईत घालून घेते. मंद आचेवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. मंद आचेवर शेंगदाणे छान खरपूस आपण भाजून घेतलेत बघा. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया आणि राहिलेले अर्धे शेंगदाणे भाजून घेऊया. सर्व शेंगदाणे आपण इथे खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपण थंड सुद्धा करून घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्यांची जर सालं तुम्हाला काढायची असतील तर तुम्ही काढून घेऊ शकताय. मी मिक्सरला असेच सालांसकट बारीक करून घेणार आहे शेंगदाणे. आपण इथे एक किलो शेंगदाणे घेतले म्हणून त्याच्या समप्रमाणातच आपल्याला एक किलो गूळ घ्यायचा आहे. आपण गूळ इथे बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही जर अर्धा किलो शेंगदाणे घेतले तर अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. आता आपण शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊया. शेंगदाणे मिक्सरमध्ये अशा प्रकारे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचे आहेत आणि या जाडसर वाटलेल्या शेंगदाण्यामध्ये गूळ मिक्स करून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय. शेंगदाणे आणि गूळ आपण दोन्ही एकत्र मिक्सरला थोडं फिरवून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे सर्व शेंगदाणे थोडं थोडं गूळ घालून बारीक करून घेऊया. सर्व शेंगदाणे आणि गूळ आपण मिक्सरला चांगलं फिरवून घेतलेले आहे. आता यामध्ये दोन चमचे वेलची पूड घालून घ्यायची आहे. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
सर्व साहित्य आपण चांगले एकजीव करून घेतलेलं आहे. लाडू बांधण्यासाठी मिश्रण बघा किती छान ओलसर असं झालेलं आहे. आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये शेंगदाण्याचे लाडू बांधून घेऊया आपण. लाडू एक समान येण्यासाठी मी इथे चमच्याचा वापर करणार आहे. चमच्यामध्ये लाडवाचं मिश्रण घट्टसं दाबून घ्यायचं आहे आणि हातावर घेऊन छान लाडवाचा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय लाडू एक अगदी सहजपणे बांधला जातोय. किती छान होत आहेत लाडू. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. सर्व शेंगदाणा लाडू आपण बनवून घेतलेले आहेत. एक किलोच्या प्रमाणात मध्यम आकाराचे असे पन्नास लाडू आपले झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय लाडू एकदम मऊसूत असा झालेला आहे बघा, एकदम छान झालेला आहे आणि हा सहजरित्या बांधला सुद्धा जातोय. आजची आपली रेसिपी उपवासासाठी बनवलेले शेंगदाणा लाडू ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.